जो या मातोश्री वृद्धाश्रमामध्ये रक्षाबंधनचा कार्यक्रम घेतलेला आहे, छोट्याखानी का होईना, संघर्ष बहुउद्देशीय संस्था नेहमी दरवर्षी रक्षाबंधन, सामाजिक उपक्रम, मूकबधीर शाळा असेल, अनाथ मुलं असतील, वृद्धाश्रम असतील, अशा ठिकाणी वारंवार करत असते. रक्षाबंधन असेल, कुठलाही प्रोग्राम, जेणेकरून सामाजिक कार्यासाठी जी संस्था गरजूंना हात देण्याचं काम करते, त्या स्वरूपात वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या कार्यालयात अशा ठिकाणी कार्यक्रम नेहमीप्रमाणे करत असते. पण आज या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जो कार्यक्रम घेण्याचा मानस आमच्या टीमने केलेला आहे, तर हा कार्यक्रम आम्ही विचार केलेला होता की बा कुठेतरी अनाथ आश्रममध्ये करावा. पाहिलं, फिरलो, पण दरम्यान मातोश्री वृद्धाश्रमाचं जे नाव आम्ही ऐकलं, त्या कार्यक्रमाला विचार केला की इथं आईवडील असतात आणि आईवडिलांना मुलाची जरा आशा जरा जास्तच असते. त्यामुळे हा मानस ठरवला की या मातोश्री, आणि नाव पण वेगळंच आहे, मातोश्री जिथं माया लागतं, या ठिकाणी हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम करण्याचा ठरवला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे जे तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं एक भूषण आहे असे माझे मार्गदर्शक म्हणेल, आमच्या टीमचे मार्गदर्शक म्हणेल की त्यांची आम्हाला भेट जशी झाली, ते या कार्यक्रमाला प्रशांत सर प्रामुख्यानं वेळेतला वेळ काढून इथे उपस्थित झाले. त्यांना सहजच भेटलो आणि त्यांनी आम्हाला वेळ दिला की सर ठीक आहे, त्यांचा बिझी शेड्यूलमध्ये त्यांचा कार्यक्रम नागपूरला आहे, त्यांनी तो पोस्टपोन करून आपल्या या वृद्धाश्रमाला एक सामाजिक कार्य म्हणून आईवडिलांचं जोपासना अशा स्वरूपात त्यांचे खूप मोठं उदारमन आहे की ते आपल्या या छोट्याखानी कार्यक्रमाला आले, उपस्थिती दिली. मला वाटते माझा आवाज जास्तच यांना हे होत आहे. आवाज येत आहे का? आवाज मोठा आहे मला. तर साहेबांनी हे तुमच्या जिल्ह्याचे आयुक्त आहे, विभागीय आयुक्त आहे, तुमचाच मुलगा आहे आणि त्यांना वाटतं की बुवा माझ्या आईवडिलासमान आहे, त्यांनी तुम्ही घरापासून लांब असता आणि रक्षाबंधन एक अनुषंग आहे. रक्षाबंधन साजरा करणं हा कुठल्याही प्रकारचा उद्देश नाही, कारण की आमची इच्छा आहे की आमच्या आईवडिलांना आम्ही मुलगा म्हणून कसं जवळ येऊ, कसं त्यांच्यामध्ये वावरू, ही आमची सर्वात मोठी अपेक्षा होती. सरांना कार्यक्रमाला अध्यक्ष पाहिजे, मार्गदर्शक पाहिजे, प्रमुख पाहिजे पाहिजे. हा कार्यक्रम मुळीच नाही, तुमच्या माहितीसाठी. तुमचा मुलगा तुमचा नातू म्हणून तुमच्या भेटीला आला, बरोबर नाही?
कारण की अपेक्षा असेल ना थोडीफार, म्हणून आम्ही साहेबांना रिक्वेस्ट केली आणि सर आवर्जून उपस्थित राहिले. माझी संस्था ही जिल्ह्या जिल्ह्यामध्ये विशिष्ट कार्यक्रम करत असते आणि तुमच्या माहितीसाठी सर आम्ही जवळपास या ऑगस्टमध्ये साजरा करणार होतो भूमिपूजन. एक सानिध्य वृद्धाश्रम म्हणून मी अमरावतीला सुरू करतो. अनाथ आश्रम प्लस वृद्धाश्रम या दोन्ही भूमिका आम्ही अमरावतीला उद्घाटनासाठी सरांचा वेळच काढून मंत्री आणि जिल्हाधिकारी यांनाही इन्व्हाइट करण्याचा प्रयत्न करतो. तिथं मोठा कार्यक्रम आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. आणि सरांचा परिचय द्यायचा झाला, सर अतिशय मार्मिक स्वभावाचे आहे. रोहित भाऊ अतिशय एक अतिशय आगळं वेगळं नेतृत्व आहे. ज्यांना कोणाला माहिती नसेल, तुम्ही सरांच्या कॅबिनला गेले, फॉरेस्ट अधिकारी आहे सर. बाबा ऐकायला येत आहे का? कोण आहे? फॉरेस्ट अधिकारी आहे सर. आणि ते अमरावतीला होते, अमरावतीवरून इथं आले आणि इथं बऱ्यापैकी त्यांनी ही सेकंड टर्म ही ते इथं राहत आहे आणि विभागीय आयुक्त म्हणून मला त्यांचा अभिमान वाटेल की त्यांनी छोट्याखानी एवढा वेळ, अमूल्य वेळ आमच्यासाठी, आमच्या शब्दासाठी आणि तुम्हामध्ये यावं, वडीलधाऱ्यांमध्ये यावं यासाठी ते आले. सरांचा परिचय झाला तर सरांचं नाव प्रशांत खाडे सर आणि विभागीय आयुक्त चंद्रपूर फॉरेस्ट डिपार्टमेंट. अत्यंत गरीब परिस्थितीतून, तळागाळातून, अनाथ आश्रमापासून, विद्यार्थ्यांपासून त्यांची नाळ जुळलेली आहे. सरांची नाळ जुळलेली आहे. त्यांना माहिती आहे परिस्थिती काय आहे, गरिबी काय आहे, गरिबीची जाणीव सुद्धा त्यांना आहे. अशा परिस्थितीमध्ये सर आपल्याला भेटायसाठी आले, कार्यक्रम म्हणून भेटीसाठी आले. कारण मला माहिती नाही सरांनी कुठल्या अनुषंगाने आपल्याला वेळ दिला, पण मला असं मी त्यांचा खरंच आदर मानेल, अभिमान मानेल, त्यांनी या कार्यक्रमाला खरोखर वेळ दिला. आणि 9 वाजताचा टाइम त्यांचा नागपूरला कार्यक्रमाला होता, त्यांनी तो पोस्टपोन 3 वाजताचा केला आणि तरीही मातोश्री आईच्या भेटीला ते इथपर्यंत आले. मग वडिलांचं कार्य आहे, घर हे वडिलांपासून सुरू होतं. हे जे मातोश्री आश्रम आहे हे घर आहे, इथं ऋणानुबंध जुळलेले आहे. तुमचे संपर्क, तुमची मैत्रीण असेल, अशा स्वरूपामध्ये तुमचे नाते जुळलेले आहेत. त्या नात्यांनाच घट्ट करण्याचं काम वडीलधारी करत असतात. कारण की घर आईपासून आणि वडिलांपासून हे घराचं नाते हे ऋणानुबंध असतं आणि त्यातील जो गाभारा असतो, सर्वांचे मन जुळलेले असतात ते मुलाप्रती असतात. तसेच मुलं मुली तुमच्या भेटीला इथं आलेले आहेत. आमचा उद्देश, संघर्ष बौद्ध संस्थेचा उद्देश हेच आहे की साधारण ज्यांना अडीअडचणी येते, शैक्षणिक असो, सामाजिक असो, आर्थिक असो, अशा भूमिकेमध्ये आम्ही कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न करतो.
अमरावतीमध्ये भिवापूरकर आश्रम आहे, तिथे आम्ही रक्षाबंधन साजरे करतो. अनाथ मुलांमध्ये मैत्री दिवस साजरा करतो, फ्रेंडशिप डे साजरा करतो. पुन्हा मुलांचा, आमच्या टीममध्ये मुलांचा वाढदिवस असेल, आम्ही मुलांसोबत साजरा करतो, आई वडिलांसोबत साजरा करतो, कारण की आम्हाला आई वडिलांचा आशीर्वाद महत्त्वाचा असतो. आम्हाला मार्गदर्शक माझी टीम आहे, आमचे मार्गदर्शक विनोदाजी शिंदे आहेत, ताई आहेत. आणि विशेष तुमच्यासाठी येथे हर्षल रेड्डी आणि शशांक रेड्डी अहोरात्र धावले. काल आम्हाला रात्र झाली. त्या.